पण पुरुष काय करतात माहिती आहे का, जास्तीत जास्त लक्ष त्यांचं कशावर असतं की आपण लास्ट लॉंग कसं राहायचं. काही डिले स्प्रे वापरायची गरज नाही, त्याला स्ट्रोकिंगला काहीच महत्त्व नाही, की आपली पार्टनर आपल्यापासून किती सॅटिस्फाईड आहे हे बघणं खूप गरजेचं असतं.
हं. बरोबर. बरोबर. आणि ह्याच्यात अजून एक अ, प्रॉब्लेम जो मी अ, डिस्कस केला आहे आणि मुलींमध्ये मी बघते की माणसांकडून जो प्रॉब्लेम आहे की एक तर इंटरकोर्स you know ते झालं, पण ऑल्सो लास्टिंग लॉंग, कारण की बायकांसाठी ते इम्पॉर्टंट असतं की वन्स ठीक आहे तुमचा फोर प्ले झाला, मग तुमचं you know inter की तुमचं पीनस एंटर केलं, पण त्याच्यानंतर पण टू लास्ट लॉंग, कारण की बऱ्याच मुलींचे मी हे कंप्लेंट्स तर ऐकलेले आहेत आणि मोस्टली इंडियामध्ये.
राइट. येस, येस. बरोबर आहे. बरोबर आहे.
अ, आणि आता मला माहिती नाही, ते तुम्ही एखाद्या वेळेस मला अ, थोडंसं इनपुट आणि रिझन्स देऊ शकता की what is the reason की अ, माणसं इतक्या लवकर they can't last for long, especially in this.
नाही, जे जेव्हापासून म्हणजे सेक्शुअल सायकलला पुरुष स्टार्ट करतात, जेव्हापासून त्यांचं बोलणं चालू होतं, सगळं चालू होतं, त्यांचे हार्मोन्स स्टिम्युलेट होत जातात.
हं. हं.
जितकं टेस्टोस्टेरॉनची पातळी जेव्हा आपल्या रक्तामध्ये वाढते, तेव्हा जे म्हणजे एकदम म्हणजे बॉइलिंग होते, तर तेव्हा त्यांचं कंट्रोल जो आहे तो त्यांच्या हातामध्ये राहत नाही.
हं. हं.
पण पुरुष काय करतात माहिती आहे का, जास्तीत जास्त लक्ष त्यांचं कशावर असतं की आपण लास्ट लॉंग कसं राहायचं. मग त्याच्या मनामध्ये काय होतं, अँक्झायटी डेव्हलप होऊन जाते.
हं.
अँक्झायटी डेव्हलप झाली की नाही आज पण आपण लवकर होऊन जाऊ का, आपण लवकर शूट करून टाकू का, असं त्यांच्या मनामध्ये एक अँक्झायटी डेव्हलप होऊन जाते.
हं.
अँक्झायटी डेव्हलप झाली की मग त्यांच्यामध्ये परफॉर्मन्स अँक्झायटी होऊन जाते.
हं.
मग केव्हा केव्हा माझ्याकडे असे पण पेशंट येतात ना की माझं एकदम म्हणजे करण्याच्या अगोदर किंवा फोर प्लेच्या दरम्यान माझं प्रॉपर इरेक्शन होतं आणि जेव्हा मी इन्सर्ट करायचा प्रयत्न करतो तेव्हाच माझे इरेक्शन निघून जातं.
हं. बरोबर.
याला मेन कारण म्हणजे परफॉर्मन्स अँक्झायटी, की त्यांना भीती असते की आज आपण लवकर शूट होऊन जाऊ, कारण त्यांचे जे हार्मोन्स असतात ते खूप पीक पॉईंटवर येऊन जातात आणि मग त्यांच्यावर ताबा मिळतच नाही, कारण की आता तो ताबा जो त्यांच्या ब्रेनवर असतो आणि ब्रेन त्यांना लवकरात लवकर एक्साईट करून लवकरात लवकर रिलीज करायचा प्रयत्न करत असतो.
हं. Got it. हं. हं, हं, हं. हं.
तर यासाठी काही आमच्याकडे टेक्निक्स असतात, ज्या डिले टेक्निक करण्यासाठी काही डिले स्प्रे वापरायची गरज नाही, काही टेक दुसऱ्या काही गोष्टी वापरायची गरज नाही किंवा औषध घ्यायची गरज नाही.
ओके.
फक्त आणि फक्त तुमच्या माइंडमध्ये आलेले जे विचार आहेत त्यांना रिव्हर्स करण्यासाठी तुम्हाला कुठून कुठं तुमचं जे लक्ष आहे ते थोडंसं भरकटवावं लागेल, म्हणजे दुर्लक्षित करावं लागेल.
हं. राइट.
तर आपल्या त्यांच्या बॉडी पार्टकडे न बघता किंवा त्यांच्या वजनाला पार्टकडे न बघता, त्यांच्याकडे लक्ष कॉन्सन्ट्रेट न करता जर तुम्ही इतर गोष्टीवर लक्ष जर कॉन कॉन्सन्ट्रेट केलं तर नक्कीच आपल्याला टाईम पण वाढण्यासाठी मदत होते.
ओके.
आणि स्त्रियांना कसं आहे की कितीही म्हणजे तुम्ही म्हणजे त्यांना स्ट्रोकिंग करा, त्याच्यामुळे त्यांना प्रॉपरली म्हणजे इंटरकोर्स दरम्यानच त्यांना मग फक्त orgasm मिळेल असं काही नसतं.
हं.
जितकं प्रमाण म्हणजे प्रमाणात चांगलं म्हणजे पुढं-पुढं जाणार, क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट करून पुढे जाणार आणि स्लोली जर केलं तर स्त्रियांना चांगलं प्रॉपर orgasm मिळतं.
हं. हं.
पण ह्या लोकांना म्हणजे नाईंटी पर्सेंट लोकांना माहितीच नसतं. त्यांना यायचं असतं, इंटरकोर्स करायचं असतं, स्ट्रोकिंग करायचं असतं.
हं.
स्ट्रोकिंग मोजतात काही काही लोकं की आम्ही इतके स्ट्रोकिंग करतो, इतके स्ट्रोकिंग करतो.
हं.
त्याला स्ट्रोकिंगला काहीच महत्त्व नाही आहे.
हं.
की शेवट म्हणजे म्हणजे एंड ऑफ the story की आपली पार्टनर आपल्यापासून किती सॅटिस्फाईड आहे हे बघणं खूप गरजेचं असतं.
बरोबर. बरोबर.
आणि जर ती सॅटिस्फाईड नसेल तर नक्कीच तिच्यामध्ये चिडचिडपणा येणार, तिच्यामध्ये हार्मोनल बदल होणार, तिचे इव्हन हेअर लॉस होणार, पिंपल्स येणार किंवा वेट गेन होणार, असे बऱ्याच गोष्टी घडू शकतात.
हं. राइट.
कारण की प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना आपला दोघांचा एम असला पाहिजे की आपल्याला ते इजॅक्युलेशन केल्यानंतर सॅटिस्फॅक्शन मिळणारच आहे, पण आपल्या समोरच्या पार्टनरला आपल्याला सॅटिस्फाईड करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि काही काही पेशंट माझ्याकडे असे पण येतात की किती राऊंड मारायचे, किती हे करायचं, तसं नसतं.
गरजेचं आहे. हं, हं.
कारण की आज मी आता समजा एक वेळ जेवण केलं, आता जेवण मी फुल जेवण केलं आणि दुसऱ्या वेळेस तुम्ही अर्धा तासामध्ये अजून मला जेवण काय सांगणार तर पॉसिबल नसतं, दोघांसाठी पण पॉसिबल नसतं.
हं. हं. बरोबर. बरोबर.
तर राऊंडला महत्त्व न देता जर प्रॉपर इंटरकोर्सला किंवा सॅटिस्फॅक्शनला जर महत्त्व दिलं तर मला वाटतं that is the better sex life.
हं. Got it. आणि म्हणजे correct me if I am wrong, म्हणजे मी काय म्हणते, की असं होतं का, की म्हणजे men look at sex in a very technical way, म्हणजे जे असं की किती राउंड्स आणि मग असं आपण असं करूयात आणि हे करूयात आणि विमेन की आर मोर लाइक की त्यांना इंटिमेसी, त्यांना फील, टच, म्हणजे तुम्ही कसा टच करताय, असं नाही की तुम्ही नुसतंच टच करताय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, राईट आहे, राईट, बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
सो मला असं वाटतं हे पण अ, म्हणजे हे मी गॅदर केलंय तुमच्या थोड्या.
नाही, मी तुम्हाला तुला पहिलेच सांगितलं की लेडीजना कसं आहे की सेक्च्युअल जे की इंटिमेसी असते किंवा त्यांना एन्जॉयमेंट पाहिजे असतो, त्यांना प्रेम पाहिजे असतं, त्यांना इमोशनल लेवलवर सॅटिस्फॅक्शन करावं लागतं, not a physiological level.
हां. हं. हं. बरोबर. बरोबर.
फिजिओलॉजिकल लेवलवर तर सॅटिस्फॅक्शन होणारच आहे, पण त्यांना इमोशनल तुम्ही कसं सॅटिस्फॅक्शन करता त्याला खूप महत्त्व आहे आमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये.
हं. तिथे फोकस.
येस.
बरोबर.